कोकणात सध्या भाजपचे राणे विरुद्ध शिवसेनेचे राणे असा संघर्ष पेटलाय की काय असा प्रश्न उपस्थित झालाय. शिवसेनेचे कुडाळचे आमदार nilesh rane आणि त्यांचे सख्खे भाऊ असलेले मंत्री आणि भाजपचे नेते नितेश राणे यांचं शाब्दिक युद्ध रंगलंय. नितेश यांनी जपून बोलावं, आपण सभेत बोलल्यानं नेमका कुणाचा फायदा करतोय याचं भान असावं अशी समज आमदार nilesh rane यांनी आपल्या भावाला दिली आहे. dharashiv मध्ये जाहीर सभेत नितेश राणे यांनी केलेल्या वक्तव्यानंतर निलेश राणेंनी एक्स पोस्टच्या माध्यमातून ही समज दिली. तर निलेश राणेंनी एक्स पोस्टद्वारे काय म्हटलंय पाहूया. नितेशने जपून बोलावे, मी भेटल्यावर बोलेनच, पण आपण बोलताना सगळ्या गोष्टींचं भान ठेवून बोललं पाहिजे. सभेत बोलणं सोपं आहे, आपल्या बोलण्यामुळे नेमका कुणाचा फायदा करतोय याचं भान असलं पाहिजे. आपण महायुतीमध्ये आहोत हे विसरून चालणार नाही.
तो विषय जो बोलायचा होता की आपण महायुतीमध्ये आहोत, महायुतीमध्ये वातावरण तसं चांगलंच आहे आणि ते चांगलंच राहिलं पाहिजे, त्याच्या पलीकडे काही नाही. तो विषय जो बोलायचा होता की आपण महायुतीमध्ये आहोत, महायुतीमध्ये वातावरण तसं चांगलंच आहे आणि ते चांगलंच राहिलं पाहिजे, त्याच्या पलीकडे काही नाही.
तर राणे बंधूंमधला हा पक्षीय संघर्ष पेटलाय तो dharashiv जिल्हा नियोजन समितीच्या कामांच्या स्थगितीवरून. कुणी कितीही ताकद दाखवली, कसेही नाचले तरी सगळ्यांचा बाप म्हणून भाजपचा मुख्यमंत्री बसला हे लक्षात ठेवा असं वक्तव्य नितेश राणेंनी मित्रपक्ष शिवसेनेला दिलं. शिवसेनेचे मंत्री प्रताप सरनाईक हे dharashiv चे पालकमंत्री आहेत. भाजपच्या राणा जगजितसिंग पाटील यांच्या तक्रारीनंतर प्रताप सरनाईकांच्या अध्यक्षतेखालील जिल्हा नियोजन समितीच्या कामांना स्थगिती देण्यात आली आहे. तिथे भाजप आणि शिवसेनेत जिल्हा नियोजन समिती निधीवरून सुप्त संघर्ष सध्या सुरू आहे. त्यावरून नितेश राणेंनी शिवसेनेला उद्देशून बोचरी टीका केली होती.
की भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेहमी एक लक्षात ठेवा की देशाचा पंतप्रधान हे भारतीय जनता पक्षाचे आहेत, राज्याचे मुख्यमंत्री हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. म्हणून हे कितीही कोणी इकडे तिकडे नाचले, कोणी इकडे तिकडे अगर ताकद दाखवली, पण शेवटी सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री बसलाय हे प्रत्येकाने लक्षात ठेवा.
तर निलेश राणेंनी समज दिल्यावर मंत्री नितेश राणेंनीही एक्सवरूनच उत्तर दिले. तुम्ही टॅक्स फ्री आहात असं उत्तर नितेश राणेंनी दिलं.
तर प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी मंत्री नितेश राणेंची पाठराखण केली आहे. मुख्यमंत्री तोडगा काढतील असा त्यांचा सूर होता असं बावनकुळे म्हणाले. तर जलसंपदा मंत्री विखे पाटलांनी निलेश यांची भूमिका पक्षाला पूरक असते असं म्हटलंय.
माननीय मुख्यमंत्री राज्याचे प्रमुख असतात, त्यांनी बोलताना हे बोलायला पाहिजे की माननीय मुख्यमंत्री राज्याचे प्रमुख आहेत आणि जो काही अन्याय झाला असेल तो आम्हाला ते न्याय देईल असं बोलता आलं असतं. पण त्या ठिकाणी जे काही थोडा असंवैधानिक किंवा ज्या पद्धतीने बोलणं झालं आहे त्यामुळे थोडी प्रतिक्रिया आली आहे. तर त्या ठिकाणी त्यांनी खरं तर त्याच्याबद्दल थोडीशी मनामध्ये थोडा मनभेद म्हणजे मतभेद निर्माण झाले आहे. मला असं वाटतं.
सर, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा आहे.
अमरावतीमध्ये बच्चू कडू यांची अन्नत्याग यात्रा आहे, कसं बघता
काय वाटतं, अजित पवार गट आणि शरद पवार गट एकत्र येण्यात?
याबद्दल मला काही माहिती नाही.
अमरावतीमध्ये बच्चू कडू अन्नत्याग.
त्या त्या प्राप्त परिस्थितीत काही आपल्याला काही निर्णय करावे लागतात, काही राजकीय भूमिका मांडावी लागते. तर ते त्यांनी आता जी भूमिका नितेशजींनी मांडलेली आहे ही नेहमीच पक्षाला पूरक राहिलेली आहे. आता नितेशजी मला वाटतं निलेशजी शिंदे सेनेमध्ये आहे, तर शिंदे सेनेला नितेशजीचा धोरण मान्य नसेल, पण शेवटी असं ते घरातला विषय आहे, ते मला वाटतं ते एकमेकाला एक चर्चा करून तो विषय संपवतील.
बरं आहे ना, जे मित्र पक्ष म्हणून आम्ही युतीत आहोत, आम्ही युतीत आहोत, गळे टाहो फोडून फोडून सांगतायत, त्यांना ती चपराक आहे. चांगलं आहे, आमच्यासाठी काही ते प्रॉब्लेम नाही.
ह्या सामान्य लोकांना दिलेली आश्वासनं जर तुम्ही पाळत नसाल आणि त्याच्याबद्दल जर आम्ही बोललो, ती जर तुम्हाला किरकिर वाटत असेल तर ही किरकिर आम्ही रोज करणार आहे. त्यामुळे माझी त्यांना विनंती आहे की जाण्या येण्याचा त्रास, त्या विमानाचा खर्च, शासनाचाच खर्च होतो ना शेवटी विमानाचं जाऊन यायचं म्हणल्यावर, कारण ही किरकिर रोज होणार आहे. मग त्याच्याऐवजी हिथंच एका ठिकाणी कुठंतरी घर बघा, चांगली जागा बघा आणि हिथंच राहावा. म्हणजे किरकिर केलं म्हणजे जे काय तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट घेऊन काय करायचं ते करता येईल, तुम्हाला सोपं जाईल, विनाकारण जाण्या येण्याचा त्रासही वाचेल आणि शासनाचा पैसाही वाचेल.